लोकसभा निवडणुकीच्या निकालानं महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांना जमिनीवर आणलंय. भाजपशी हातमिळवणी केली म्हणजे कुणीच आपल्याला पराभूत करू शकत नाही, सत्तेची दारं कायमस्वरूपी आपल्यासाठी खुली असतील या आविर्भावात वावरणाऱ्या नेत्यांच्या भ्रमाचा भोपळा मतदारांनी फोडलाय. भाजपनं जी पक्ष फोडाफोडी केली ती जनतेनं साफ नाकारली. मात्र तरीही सत्तेच्या नव्या वाटा शोधण्याचा खटाटोप राजकीय मंडळी करत राहणार यात शंकाच नाही. त्याचा पहिला फटका बसेल तो एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला. लोकसभेला महाराष्ट्रातून पंचेचाळीसहून अधिक खासदार निवडून आणण्याचं टार्गेट ठेवून भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना फोडून अनुक्रमे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सत्तेचा लाभ दिला. मात्र या लोकसभा निवडणुकीत त्यांचा फारसा उपयोग झाला नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर हळूहळू भाजपच्या दृष्टीनं या दोन्ही बंडखोर नेत्यांचं महत्त्व कमी होत गेलं. दुसरीकडे पक्ष फुटला तरी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जनतेतून प्रचंड सहानुभूती मिळाली. त्या जोरावर या दोन्ही नेत्यांनी राज्यात उलटफेरच घडवून आणलं. दोन हजार एकोणीसमध्ये मूळ शिवसेना सोबत असताना भाजप शिवसेनेचे एक्केचाळीस खासदार निवडून आले होते. यावेळी फुटलेली शिवसेना सोबत घेतल्यानंतर आणि अजित पवारांच्या रूपानं तिसरा तगडा नेता सोबत घेतल्यानंतरही महायुतीला केवळ सतरा जागांवरच मतदारांनी गुंडाळलं. चार महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही हाच भाजपविरोधी मतदानाचा ट्रेंड कायम राहिला तर आपलं काही खरं नाही याची जाणीव आता शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सोडून गेलेल्या आमदारांना होऊ लागली आहे. त्यामुळंच भाजपकडून आता दुय्यम वागणूक मिळत असल्याची ओरड करत किंवा स्वपक्षातच अन्याय होत असल्याची हाकाटी पिटत शिंदे आणि अजित पवार गटातील किमान दहा दहा आमदार विधानसभेपर्यंत स्वगृही परततील आणि आपलं भविष्य सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतील अशी चिन्ह आहेत. यात सर्वात आधी अजितदादांची साथ सोडण्याचे संकेत दिले आहेत ते राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी. त्याला कारणही तशीच घडून येत आहेत. छगन भुजबळ हे खरं तर शरद पवारांचे अतिशय विश्वासू, मात्र ईडीच्या चक्रात अडकल्यानं आणि सत्तेची हाव गप्प बसू देत नसल्यानं त्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं. मात्र आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना नाशिकमधून लोकसभेची उमेदवारी पक्ष देऊ शकलेला नाही. खरं तर भाजपचे केंद्रीय नेते अजित पवारही भुजबळांना नाशिकातून उभं करण्यास राजी होते, पण एकनाथ शिंदेंनी प्रतिष्ठापणाला लावून तिथं आपल्याच विद्यमान खासदाराला तिकीट दिलं. त्यामुळं भुजबळ नाराज झाले. मग निवडणुकीत जे अपेक्षित होतं तेच झालं. भुजबळ प्रचारापासून दूर राहिले आणि शिंदे सेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा पराभव झाला. नंतर भुजबळांना खासदार होण्याची दुसरी संधी आली ती राज्यसभा पोटनिवडणुकीची.
प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यानं रिक्त झालेल्या एका जागेवर आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा भुजबळांनी पक्षाकडे व्यक्त केली. पण अजितदादांनी या जागेवर आपली पत्नी सुनेत्रा पवार यांची वर्णी लावली. बारामती लोकसभेत सुनेत्रा यांचा सुप्रिया सुळेंकडून पराभव झाला होता. त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. तसंच बारामती या बालेकिल्ल्यात त्यांना आता मान वर करून जायला जागा नव्हती. ही नामुष्की भरून काढण्यासाठी आणि शरद पवारांच्या नाकावर टिपचून आपल्या बायकोला खासदार करण्याचा शब्द खरा करून दाखवण्यासाठी अजितदादांनी सुनेत्राताईंना राज्यसभेत पाठवलं. पण त्यामुळं भुजबळ पुन्हा नाराज झाले. सगळी पदं आपल्याच घरात भरून घेण्याची अजितदादांची ही वृत्ती त्यांना आवडली नाही. कोणताही पक्ष लोकशक्तीवर चालत असतो, कुणा एकाच्या घरावर नव्हे, असं त्यांनी एका मुलाखतीच्या माध्यमातून दादांना ठणकावून सांगितलं. एकूणच खासदारकीच्या दोन संधी गमावल्यानं भुजबळ आता हळूहळू अजितदादांपासून दुरावत आहेत. आपण दिल्लीत जाऊन मुलगा पंकज आणि पुतण्या समीर यांच्यासाठी विधानसभेचे मतदारसंघ मोकळे करण्याची भुजबळांची रणनीती होती. पण त्यावर दादांनी पाणी फेरलं. त्यामुळं आता विधानसभेपूर्वी भुजबळ दादांच्या पक्षावरच पाणी फिरण्याची शक्यता दिसत आहे. भुजबळ हे ओबीसींचे राज्यातील सर्वात मोठे नेते आहेत. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं मराठा विरुद्ध ओबीसी असा सुप्त संघर्ष सुरू झालाय. त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला बसलाय. आता विधानसभेलाही हाच ट्रेंड राहू शकतो, हे चाणाक्ष भुजबळांनी ओळखलंय. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादीतून बाहेर पडून ओबीसींची मोट बांधावी आणि स्वतंत्र संघटनेद्वारे निवडणुकीला सामोरं जावं अशी त्यांची रणनीती आहे. म्हणजे उद्या ओबीसी संघटनेच्या माध्यमातून दहा पंधरा आमदार निवडून आले व राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर किंगमेकर म्हणून आपलं महत्त्व वाढवून घेण्याचा त्यांचा प्लॅन आहे. मराठा मतं जशी एकसंघ झाली तशीच ओबीसी मतंही आपल्या बॅनरखाली एकसंघ करून सत्तेत येऊ पाहणाऱ्या राजकीय पक्षांशी बार्गेनिंग करण्याची ताकद आपल्या हाती ठेवण्याचा किंवा महाराष्ट्राच्या सत्तेची चावी आपल्याकडे ठेवण्याचा भुजबळांचा प्लॅन आहे. त्यात ते कितपत यशस्वी होतात, पक्ष सोडल्यानंतर ओबीसी मतदार कितपत त्यांच्या पाठीशी उभा राहतो हे येणारी विधानसभा निवडणूकच सांगू शकेल.